आणि बंधू, नांदेड जिल्ह्यामध्ये नाहीतर महाराष्ट्रामध्ये एक राष्ट्रवादीनं तुफान चालू हे थोडे रे एवढे
जरा रुको भैया, पाच दो मिनट रुको.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचा बोलबाला सुरू झाला आणि त्याची सुरुवात नांदेडपासून झाली. मी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आमदार झालो. त्यानंतर मुंबईमध्ये शिर्डीला, नांदेडला अनेक पक्ष सोहळे झाले आणि जेवढे पक्ष सोहळे झाले त्या प्रत्येक वेळेस नांदेडच्या प्रमुख मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईला पहिला प्रवेश माजी आमदार घाटे साहेबांचा झाला, त्याबरोबर गोजेगावकर साहेबांचा झाला. मग अनेक प्रवेश मुंबईत झाले, अनेक प्रवेश शिर्डीला झाले. आणि आपण बघितलं की मोहन अण्णाच्या प्रवेशाला आपले नेते आदरणीय दादा हे स्वतः नांदेडमध्ये आले. न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम झाला आणि दादानी सांगितलं की चौतीस वर्षात माझा नांदेडला एवढा मोठा सत्कार झाला नाही, एवढा सत्कार झाला. त्यानंतरच्या काळामध्ये आपले ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांचा प्रवेश झाला. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र ओमप्रकाशजी कोकर्णा साहेबांचा प्रवेश झाला. आपल्या जिल्ह्यामधले चार दिग्गज नेते ज्यांनी विधानमंडळाचं प्रतिनिधित्व केलं, ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जोडल्या गेली. त्यानंतर बाराळीला शेषराव चव्हाण साहेबांचा प्रवेश झाला. त्या सगळ्या कार्यक्रमाला आपले नेते आदरणीय दादा आवर्जून उपस्थित होते. आपल्याला आणखी राष्ट्रवादी वाढवायची. आपला पक्ष कुठल्या विचारधारेवर चालतो, इतर पक्षाची विचारधारा काय, त्याचा उल्लेख घाटे साहेबांनी केला सेक्युलर पक्ष म्हणून. आज राष्ट्रवादीकडे सगळा देश आणि महाराष्ट्र बघतो.
शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा घेऊन चालणारा पक्ष म्हणून आज राष्ट्रवादीकडे बघितल्या जाते आहे, म्हणून मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होत आहे. आज रोहनचा प्रवेश या ठिकाणी रविवारी नांदेडमध्ये होतोय. उद्याच्या मंगळवारी अजितदादांच्या उपस्थितीत मुंबईत पण काही प्रवेश होतो. आणि मला सगळ्या तरुण मित्रांना सांगायचं, जाधव सर मला अतिशय गर्वाने सांगायचंय की मी मुंबईत गेलो की माझे आमदार सहकारी विचारतात आज किती प्रवेश. मी त्यांना सांगितलं चिंता करू नका, नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस राहील. राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता म्हणून माझा उल्लेख केला. मी मंचावरच्या सगळ्यांचा सहकारी आहे. आपले नेते दादा आहेत, आपले नेते प्रफुल्ल भाई आहेत, आपले नेते तटकरे साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला सगळ्याला मिळून या जिल्ह्यामध्ये एक मोठ बांधायची. या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला दाखवायचं आहे की आमची कोणाची मालकी या जिल्ह्यावर नाही, तर सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या पोराला देखील ताकद देणारा पक्ष पण राष्ट्रवादी काँग्रेस. रोहन, मला कळलं तू फायटर आहे, चांगला फायटर आहे साहेब, मला गरज होती.
रोहन भाऊ कांबळे तुम आगे बढ़ो, रोहन भाऊ तुम आगे बढ़ो.
त्याच्यामुळं रोहनच्या पाठीमागं आम्ही सगळे मिळून ताकद उभा. दांडवाटे सरांचा आग्रह होता की रोहनला राष्ट्रवादीच्या प्रवाहात घेतलं पाहिजे. रोहन नौका आहे. अरे आपण सगळेजणच नौके आहे, कोणी कधी नौकं होतं, कोणी आपण काही गुलाबाच्या फुलावर जन्मलेले माणसं नाही.
त्याला जो गुलाबाच्या फुलावर जन्मतो त्याला खाली काटे त्याची जाणीव असते. आपण तर काट्याचा जन्म नसेल काय, त्याच्यामुळे गुलाबाच्या फुलाची काय आपल्याला. पुन्हा तुम्हाला एक आता संघटना बांधायची, घराघरापर्यंत राष्ट्रवादी गेली पाहिजे, घराघरापर्यंत घड्याळीचं चिन्ह गेलं पाहिजे, घराघरापर्यंत आदरणीय अजितदादांचं नाव गेलं पाहिजे. आणि केवळ एवढंच नाही तर येणारी महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पक्षानं जर आपल्याला स्वतंत्र निवडणुका लढायला सांगितल्या तर या सगळ्या संस्था राष्ट्रवादीच्या ताब्यात आल्या पाहिजे. आणि मला खात्री आहे, मी उत्साह बघत होतो, नानवटे सर कालपासून व्यवस्थित होते. तुमची सगळी टीम आठ दहा दिवसापासून प्रवेशाची तयारी करत होती, शहरात बॅनर लावणे, प्रसिद्धी करणे. आणि आज राज कॉर्नरपासून इथपर्यंतची रॅली बघितली, रॅलीतला उत्साह बघितला. आज तुमच्या रॅलीची चर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार. एवढा उत्साह तुमच्यात होता. शेवटी संघटना बांधायची असेल तर उत्साही तरुण सहकारी आम्हाला सोबत लागतात. जाधव सर, तुम्ही, नानवटे सर, तुम्ही लक्ष घाला. तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे, कामं खूप केलेली आहेत, तुम्ही अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना सल्ला देताना राष्ट्रवादी काँग्रेसचा सल्ला द्या. निश्चितपणानं माझ्यासोबत नानवटे सरांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तटकरे साहेबांनी नानवटे सरांचे संघटन गुण ओळखले आणि लगेच बोलून त्यांना प्रदेशाचं सचिव म्हणून सन्मान करण्याची भूमिका त्यांनी घेतली. शेवटी ताकद देणारा पक्ष आणि ताकद देणारा आणि सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे.
त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीकडे येण्याचा ओढा लागला. मी एका आता लग्न समारंभामध्ये होतो, मी नावाचा उल्लेख करत नाही. एक आता नव्याने भाजपमध्ये गेलेले नेते होते, एक अजित पवार आपला शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे नेते होते, एक काँग्रेसचे नेते होते आणि मी एकत्र एका लग्नाला योगायोगानं बसलो. मला विचारत होते की प्रवेश फार जास्त आला पाहिजे. मी म्हणलं तुम्ही तुमचे सांभाळा, नाहीतर ते आमच्याकडे येऊन जाईल. अशी परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येकाला वाटतं की अजितदादांच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे. म्हणून अतिशय जोशपूर्ण या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केलं. आज शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत, त्यांचं मनापासून आता आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये एक वीस पंचवीस पदाधिकाऱ्यांना प्रवेश दिला, बाकीचा प्रवेश सोहळा इथं चालू राहील. पण एक चार वाजता महत्वाची मीटिंग आहे आणि जिल्ह्यातल्या सगळ्या मान्यवर पत्रकार मित्रांना देखील आपण जिल्ह्यातल्या शहरातल्या प्रमुख पत्रकार मित्रांना देखील आपण तिथं निमंत्रित केलेलं आहे. आणि तिथं मी वेळेवर जाणं, वेळ आहे तसा वेळेवर जाणं आवश्यक आहे. आता अधिवेशन सुरू आहे. गेल्या शनिवारी रविवारी नांदेडमध्ये होतो, आज शनिवारी रविवारी नांदेडमध्ये आहे, परत आठ दिवस मुंबईला आहे, पुन्हा नांदेडमध्ये. पण एवढ्या पक्षप्रवेश मध्ये आपण दादांना एकदा घाटे साहेब विनंती केली होती की आणखी आपल्याला दोनदा यावं लागेल आणि तो योग पण उद्याच्या मंगळवारी ठरण्याची शक्यता आहे की दादा परत अनेक दिग्गज, तुम्ही कल्पना करणार नाही, कल्पनेच्या बाहेरचे मंडळी ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. त्याचं कारण आहे, घाटे साहेबांनी उल्लेख केला, मोहनांनी उल्लेख केला, जाधव सर प्रस्तावित करताना उल्लेख करत होते, स्थानिक पातळीला पण आपल्या सोबत काम करणारा कार्यकर्ता पदाधिकारी चांगला आहे.
मी चिखली गावचा सरपंच होतो. मला सगळ्याच्या सुखादुखाची जाणीव आहे. चोवीस तास रस्त्यावर राहणारा मी कार्यकर्ता आहे. तुमच्याकडे सुखाचं काम असेल, दुखाचं काम असेल, एखादा प्रसंग तुमच्यावर आला असेल, त्या सगळ्या गोष्टीला धावून जाणारी टीम ही आमच्या मंचावर उपस्थित. अनेक पक्षामध्ये लोक आहेत, पाहू, बघू, करू, डिटेल द्या, सकाळी या, संध्याकाळी या. इथं काय नाही, सकाळी आलं तरी तयार आणि संध्याकाळी तयार. कारण शेवटी कार्यकर्त्यांना मदत झाली पाहिजे, कार्यकर्त्यांचा सन्मान झाला आणि कार्यकर्त्यांना मदत करणारी, कार्यकर्त्यांचा सन्मान करणारी पार्टी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आपल्याला दादाचा स्वभाव माहिती आहे की एकदा एखाद्या गोष्टीचा शब्द दिला तो शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून पूर्ण देश आणि महाराष्ट्र अजितदादाकडे बघतोय. तुम्हाला उद्यापासून आज तुमचा प्रवेश होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसची सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रवादीचे सभासद कुठं तर ते नांदेड जिल्ह्यात आहे. ते आपल्याला मी मंचावरच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करणार, मी दोनदा, तीनदा, चारदा सगळ्याला सांगितलेलं आहे, आपण सगळ्यांनी बुकं नेले, पण सभासद किती झाले याची माहिती दिली आणि जो सभासद करण्याला सक्रिय सहभाग घेईल त्या कार्यकर्त्याचा सन्मान प्रताप पाटील चिखलीकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी केल्याशिवाय राहणार नाही. शेवटी मला संघटन वाढायचं. एखादा कार्यकर्ता खूप मोठा आहे, गाडी आहे, घोडी आहे, बंगला आहे, पण सभासद नोंदणीमध्ये त्याचा जर सहभाग नसेल तर त्या मोठ्या माणसाला आपण सोबत ठेवू, पण त्याला असं वाटू नये की लहान कार्यकर्ता माझ्यापेक्षा पुढे गेला आणि मी मागे राहिलो. शेवटी संघटना चालवायची. आपल्याकडे मर्यादित पद आहे, तालुक्याच्या कमिटी आहे, जिल्ह्याच्या कमिटी आहेत, राज्याच्या कमिटी आहेत. या सगळ्या शासकीय कमिटीवर आपण नियुक्त्या करताना पहिलं प्राधान्य सभासद नोंदणी.
जुन्या लोकांचा सन्मान निश्चित केला जाईल, कारण मी राष्ट्रवादी येण्याच्या अगोदर किंवा दादांची राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केल्यापासून काही मंडळी काम करतात, त्यांचा निश्चित सन्मान करू. त्यांनाही माझी विनंती राहणार की तुमचा आम्ही सन्मान करताना तुम्ही देखील संघटनेसाठी वेळ दिला पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा. मला खात्री आहे की आज रोहनच्या सोबत ज्याने ज्याने प्रवेश केलाय, नानवटे सराचं मार्गदर्शन आहे. चाटे साहेब दिसायला फार एक भोळा माणूस आहे, पण एक तरुणाचं आणि तरुणीचं नेतृत्व आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एकचा माणूस आहे. त्याच्यामुळे रोहन, नानवटे सरांच्या मार्गदर्शनामध्ये चांगलं काम करा, संघटना वाढवा, सभासद नोंदणी करा, तुम्हाला ताकद दिली जाईल, तुमचा सन्मान केला जाईल, एवढ्या या ठिकाणी सांगतो. ही जे मंडळी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि प्रवेश करते, त्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि अशी तरुणाई, असा जल्लोष आपल्याला सगळ्या निवडणुकीपर्यंत टिकवायचा आहे. निवडणुका झाल्यावरही टिकवायच्या आहे, पण निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्याचा नंबर एकचा पक्ष हे दाखवून द्यायची जबाबदारी तुमची आणि आमची आहे, एवढ्या निमित्तानं सांगतो. ओबीसी आघाडीचे प्रदेशाचे सरचिटणीस सुरेश भाऊ राठोड यांचे उशिरानं आगमन झालेलं आहे नेहमीप्रमाणे, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि प्रवेश केलेल्या सर्व तरुणांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.